आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गज अश्वपती प्रजापती सुवर्णरत्ना श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत अखंड लक्ष्मी अलंकृत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजमान्य राजश्री सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हाय युट्यूबर्सी, श्रीमान रायगडाच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. हा आपला श्रीमान रायगड, तिथे दिसतोय तो आपल्याला मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच महादरवाजा. या इकडे सह्याद्री पर्वतरांगा, पण सह्याद्री पर्वतरांगेपासून पूर्णतः विभक्त असणारा हा श्रीमान रायगड. त्या बाजूला आपल्याला तिकडे टकमक टोक पाहायला मिळणार आहे. आपल्याला पहिल्या भागामध्ये आपण महादरवाजापर्यंतचा प्रवास पूर्ण केलाय आणि इथून पुढे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, आतमध्ये असणारी मंदिरे, भव्य दालने हे सगळं पाहायचं आहे. तर मग या भागाला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ऐतिहासिक अशा व्हिडिओला.
श्रीमान रायगड समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर म्हणजेच दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात आपल्या राज्याची राजधानी बनवली. श्रीमान रायगडाचे प्राचीन नाव रायरी असे होते.
बघा, मुख्य प्रवेशद्वारामधून मी वर आल्यानंतर थोड्याच अंतरावरती आपल्याला आता हा रायगड दिसतोय आणि इकडे या बाजूला आहे टकमक टोक. टकमक टोकाकडे जाण्याचा मार्ग हा आहे. जर संपूर्ण रायगड फिरून झाल्यानंतर वेळ पुरला तर मी नक्की तिथे जाईन, कारण मला स्वतःला इथे बघायचंय. आणि या बाजूला जर आपण इकडे पाहिलं तर हनुमान टाकी आहे, जे शिवरायांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी बांधली होती ती. आणि आपण या बाजूला बघूयात, तिकडे आपण जाऊयात. पण या बाजूला तुम्हाला दिसतंय हे आहे हत्ती तलाव, शिवकालीन हत्ती तलाव. प्रचंड मोठ्या आकाराचे हे श्रीमान रायगडावरील हत्ती तलाव, ज्यामध्ये पाव हे पावसाळ्यातून पूर्णतः भरून जातं आणि याचा आकार आणि याची अवाढव्यता पाहून याचं नाव हत्ती तलाव असं ठेवलं आहे. आता आपण इकडे हनुमान टाकी आहे तिकडे जाऊयात.
आता आपण बघा आतमध्ये आलो. मी तुम्हाला बोलले हनुमान टाकी येथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या श्रीमान रायगडाचं जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा इथलाच इमा इमारती बनवण्यासाठी लागणारे दगड हे इथल्याच टाक्या आणि तलावा खोदून मिळवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे पन्नास इमारती या रायगडावरती बांधून घेतल्या आहेत. अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. त्यातलीच एक टाकी बघा ही हनुमान टाकी, ज्यामध्ये आजही प्रत्येक शिवभक्ताला पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय आहे. आजही इथलं पाणी लोक आवडीने चवीने पितात. हे बघा इथे अशा प्रकारे आपण पाणी काढून पिऊ शकतो. आणि या इथे आपल्याला बघा तीन टाक्या बघायला मिळतात. अशा चौऱ्याऐंशी टाक्या या रायगडावरती आहेत. त्याला तुम्हाला हे माझ्या आजूबाजूला जे पटांगण दिसतंय याला होळीचा मांड असे बोलतात. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होळीमध्ये एक आगीच्या होळक्यामध्ये एक नारळ टाकायचे, जो मानाचा नारळ असायचा आणि तो नारळ जो शूरवीर असेल, जो पराक्रमी असेल तोच तो नारळ आपल्या धाडसाने किंवा आपल्या जिद्दीने जाऊन आगीच्या होळक्यातून काढून घेऊन यायचा. त्याला सोन्याचा कडा आणि मानाचा घोडा दिला जायचा छत्रपतींच्या हस्ते. तर तिथे इथे बघा समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती बसवले, ज्यावरती पंचधातूंनी बनवलेलं एक मुकुट बसवलंय. आणि इकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला डाव्या साईडला बघायला मिळते ती बाजारपेठ. ती बाजारपेठ आपण सर केली, बाजारपेठ पार केली की तिथून जो सरळ मार्ग दिसतोय आपल्याला, त्यानंतर तिथे दिसते आपल्याला जगदीश्वराचं मंदिर. हे बघा जगदीश्वराचे मंदिर आपण इथून पाहिलं तर वरती आपल्याला मशिदीचा आकार दिसतो. एका मशिदीला वरून जे घुमट असतं किंवा जो आकार असतो तो आपल्याला इथून जगदीश्वराच्या मंदिराला पाहायला मिळतो. त्यामागे एक खास कारण होतं जे आपण तिथे गेल्यानंतर पाहू, ही बाजारपेठही पाहू, पण त्याआधी शिवछत्रपतींचा असणारा रायगडावरील दरबार आपल्याला पाहायचा आहे, जो आपल्याला उजव्या हाताला पाहायला मिळणार आहे. इथे जी मूर्ती बसवली आहे त्या मूर्तीपासून बघा उजव्या साईडला आपण सरळ वर गेलो की आपल्याला तो दरबार पाहायला मिळणार आहे. तर आता आपण जाऊन तो दरबार पाहूयात आणि मग इथल्या बाजारपेठेपासून जगदीश्वरापर्यंत जाऊयात. नगारखाना दरवाजा म्हणजेच बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान असणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबाराचा मुख्य प्रवेशद्वार, ज्याच्यावरती असणारे विटांचं बांधकाम, त्याचे अवशेष आत्ताही आपल्याला पाहायला मिळतात, ते जसेच्या तसे आहेत. दोन्ही बाजूला शिल्प आहेत. आणि जर तुम्ही त्या नगारखान्याच्या दरवाजातून खाली पाहिलं तर इथे आपल्याला बघा जर आपण इथून सरळ असं डाव्या साईडला पाहिलं तर इथे आहे एक छोटी टाकी पाण्याची. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची घोडी कृष्णा, तिच्यासाठी पाण्याची सोय या टाकीमध्ये व्हायची. आणि त्यानंतर आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या नगरखाना दरवाजावर वरती असणारे शिल्प हे महाराजांच्या शौर्याचे आपल्याला प्रचिती देणारे आहे. आणि इथून या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पाहायला मिळतो छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा दरबार, तिथे बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान झाले होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. हा आहे आपल्या महाराजांचा भव्य असा राजदरबार आणि ही तीच जागा आहे जिथे महाराज विराजमान झाले होते बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती. जरी आपल्याला इमारती दिसत नसल्या तरी या असणाऱ्या भिंतीच्या तटबंदीवरून किंवा भिंतीच्या अवशेषांवरून आपल्याला हे कळतं की इथे केवढा मोठ्या आकाराचा दरबार होता असेल.
हा दरबार आहे. दरबारामध्ये सर.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान होऊन ज्या महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक केला, ही तीच जागा आहे जिथे महाराजांचे बत्तीस मनाचे सुवर्ण सिंहासन स्थापित होते आणि इथेच महाराजांनी हा त्यांचा राज्याभिषेक सोहळा केला. आणि हा जो आपल्याला दरबार पाहतोय पाहता येतोय, त्यावेळी एका वेळी इथे सहा हजार माणसं बसली जायची या राज दरबारामध्ये आणि तोच हा राज दरबार आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर ही आहे शिवकालीन बाजारपेठ. या बाजूला बावीस दुकानं, या बाजूला बावीस दुकानं, मिळून चव्वेचाळीस दुकानांची ही बाजारपेठ. आगे दुकान पीछे मकान अशा टाईप मध्ये ही दुकानं बनवली आहेत. त्याच्या पुढे दुकान आणि मागे भव्य अशी इमारत किंवा एक छोटं मकान. आणि इथून जर आपण सरळ पाहिलं तर आपल्याला जगदीश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतो. तर याच वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे जगदीश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आणि जिथे आपल्याला महाराजांची समाधी बघायला मिळणार आहे.
बाजारपेठेपासून सरळ मी आतमध्ये आले. आतमध्ये एंटर केल्यावरती आपल्याला लागतं जगदीश्वराचं मंदिर, पण ह्या मंदिराचा मागचा भाग आहे जिथून आपण आतमध्ये प्रवेश करतो. त्यानंतर या मंदिराचा मागचा भाग आहे. जर मंदिराच्या समोरच्या भागाला आपल्याला जायचं असेल तर आपल्याला उजव्या हाताने सरळ चालत गेल्यानंतर इथे बघा जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेर असणारा नंदी, जो त्यावेळी जेव्हा आक्रमण झालं त्यावेळी दगडफेक करून किंवा त्याला तोडण्याचा प्रयत्न झाला म्हणून तो पूर्णतः आपल्याला नंदी दिसत नाही. त्याचं वरचं जे हे नंदीचं मुख आणि त्याच्या वरचा भाग आपल्याला दिसत नाही, तो पूर्णतः नष्ट करण्यात आला होता. पण महाराजांची बांधणी एवढी भक्कम होती की या नंदीला अजिबात धक्का लावू शकले नाही. फक्त हा वरचा भाग काढून टाकला पण या नंदीला जरी धक्का लागला नाही. आणि इथून आपल्याला आत जायचे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. मंदिराच्या जर आपण बाहेर गेलो तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची इथली जी मूळची समाधी आहे ती बघायला मिळणार आहे. आपण इथे दर्शन घेऊन नंतर बाहेर जाणार आहोत. आणि नंतर या संपूर्ण रायगडाचं ज्यांनी बांधकाम केलं ते इंजिनियर म्हणजे हिरोजी इंदुलकर, त्यांनी जी आपल्या या पायीला दगड लावला आहे आणि त्याच्यावरती जे लिहिलं आहे ते सगळं आपल्याला तिथे बाहेर पाहिजे. आतमध्ये दर्शन करून आपण बाहेर जाऊया. आतमध्ये आपल्याला पूर्णतः अंधार दिसतो.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
फ्लॅश बंद.
आणि इथे आपल्याला पाहायला मिळणार ती पायरीवरची दगड ज्यावरती लिहिलं आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
अरे इकडे घ्या ना सर फोटो महाराजांचे. घ्या इकडून, घ्या तिकडून, घ्या तिकडून, घ्या, मी घेतो तुमचा.
हा आहे तो दगड ज्यावर लिहिलं आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.
सर घ्या चव्हाण सर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि माझी रायगडवारी पूर्ण झाली. रायगडला येण्याआधी जे धोरण मनामध्ये ठरव-, ठरवलं होतं की अनवाणी पायाने पाणीही न पिता मला रायगड सर करायचा आहे, तोही कमीत कमी वेळामध्ये, ती माझी इच्छा पूर्ण झाली. इथपर्यंत मी आले, पूर्ण रायगडवारी माझी पूर्ण झाले, महाराजांचं दर्शन घेतलंय आणि आता मी पाणी प्यायला मोकळी झाले. सो आजपर्यंत जेवढे गड किल्ले आपण फिरलो किंवा ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे हा अनुभव मिळाला, हा आपल्याला इतर कुठे मिळणार नाही. कारण इथे प्रत्येक दगडान दगडावरती आपल्याला महाराजांचा एक भास होतो किंवा महाराज इथे राहून गेले, या दगडाला किंवा या पायरीला महाराजांचा स्पर्श झाला असेल, इथून महाराज येऊन गेले असतील, इथे महाराजांनी हात लावला असेल, ही फिलिंग, ही भावना आपल्याला इथे मिळते, रायगडवरती मिळते. सो मागच्या भागामध्ये पण तुम्ही पाहिलात रा-, रायगड दर्शन आणि आताच्या या भागामध्येही. सो असा सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनमध्ये. Thank you.